नमस्कार मित्रांनो संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबा सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना व दिव्यांग वृद्ध लाभार्थ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे बघा राज्यातील दिव्यांग वृद्ध आणि संजय गांधी निराधार योजना व श्रावणबा सेवा राज्य निवृत्ती वेतन योजने अंतर्गत दरमहा मानधन देण्यात येते या मानधनात आता दीड हजार रुपयावरून तीन हजार रुपये दरमहा वाढ करण्याचा प्रस्ताव कॅबिनेटला ठेवण्याचा निर्णय दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या बैठक घेण्यात आला आहे अशी माहिती बच्चू कडू यांच्या ट्विटर हँडल वरती देण्यात आली आहे तेव्हा मित्रांनो सविस्तर माहिती जाणून घेऊया त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल केला नसेल तर चॅनल आवश्यक सुरू करूया तर पहा मित्रांनो या ठिकाणी स्पष्ट सांगले आहे दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या सोबत दिव्यांगांच्या विविध विषयावर झालेल्या बैठकीतील निर्णयाची प्रभाव अंमलबजावणी जाणी होण्यासाठी आढावा बैठक घेण्यात आली आहे आणि या बैठकीत दिव्यांगांना देण्यात येणाऱ्या दीड हजार रुपये मानधनात वाढ करून तीन हजार रुपये दरमहा मानधन करण्याचा प्रस्ताव कॅबिनेटला ठेवण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे तेव्हा मित्रांनो या मानधनात तीन हजार रुपये वाढ होईल तेव्हा आपल्या चॅनल या संदर्भात व्हिडिओ घेतला जाईल मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा धन्यवाद